हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. स्वामींच्या कृपेने माझ्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज येत आहेत, तर असेच सर्वांनी माझे व्हिडिओ बघा आणि त्यासाठी खरंच सर्वांना खूप thank you. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. उद्यापासून आरवचं स्कूल सुरू होते 12 तारखेपासून आणि आरवला अशा स्कूलला जायला जे सामान लागणार होतं स्कूलचं ते सगळं सामान घेऊन आलेले आहे. टिफिन, पाण्याची बॉटल, पेन्सिल, इरेजर, अमुक तमुक, स्केच पेन्स, नोटबुक वगैरे जे लागणार होतं ते सगळं आणलेलं आहे डीमार्टवरून. आणि जसं पाहिजे होतं हे स्टीलचा टिफिन हवा होता, पण तो काय भेटला नाही. आणि बाकीचं मग त्याची स्कूल बॅग वगैरे भेटलेली आहे स्कूलमध्येच आणि युनिफॉर्म पण स्कूलमध्येच भेटलेला आहे. आणि आरवला सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी स्केच पेन उचलले, कारण अभ्यासाचं बाजूला राहतं पण कलर्स करायचं त्याला खूप आवडतं. तर हा टिफिन आणला प्लास्टिकचा, कारण की जसा टिफिन हवा होता तसा टिफिन भेटलाच नाही. मला स्टीलचा टिफिन पाहिजे होता आणि त्याच्यामध्ये छोटासा आतमध्ये टिफिन भाजी द्यायला असा पाहिजे होता स्टीलचा, पण भेटलाच नाही मला तो टिफिन. 2-3 दुकानं फिरलो आणि नंतर डीमार्टला पण गेलो, टिफिनसाठीच गेलो फक्त, पण 2000चं सामान दुसरंच घेऊन आलो आणि जो टिफिन पाहिजे होता तो टिफिन तर आम्हाला काय भेटलाच नाही. मग म्हटलं जाऊ दे आता, नाविलाज आहे. कधी कधी माहिती आहे आपल्याला की प्लॅस्टिकच्या टिफिनमध्ये खाल्लेलं चांगलं नाही आहे लहान मुलांसाठी, पण तरीसुद्धा मला द्यावं लागलं त्यातच. आता थोडे दिवस ह्याच्यावरच काम चालू आहे आणि मग नंतर जेव्हा भेटेल मला तेव्हा नक्की त्याला मी तो स्टीलचाच टिफिन देणार आहे. आणि हा टिफिन जरा साईजलासुद्धा मोठा आहे आणि त्याची बॅग ऑलरेडी छोटी आहे स्कूलकडून भेटलेली आणि बॅग पण नाही चेंज करू शकत, त्याच्यामुळं मग हा टिफिन बॅगच्या मानाने हा टिफिन मोठा आहे, पण तरी थोडे दिवस हा चालवणार आहे. तर आरव खूप खुश होता, त्याला कंपास भेटली, स्केच पेन्स भेटले, बुक्स भेटल्या म्हणून. आणि लगेच त्याचं सुरू झालं होतं कलर्स करा, हे करा, चित्र काढा. आता काय माहीत बसतोय की नाही स्कूलला, किती गोंधळ घालतोय, काय करतोय, काय करेल उद्या ते त्यालाच माहीत. आता उद्याच कळेल त्याला स्कूलला सोडल्यावर. पण आज तो खूप खुश आहे, खूप एक्सायटेड आहे स्कूलला जायचं म्हणून. आणि आरवला मराठी मीडियमलाच टाकायचं होतं, पण डिसिजन चेंज केला आम्ही. आणि माझं पहिल्यापासून चाललं होतं की आरवला इंग्लिश मीडियमलाच टाकायचं, कारण तो एकटाच आहे आणि एका मुलाला तरी आपण चांगलं शिक्षण देऊ शकत नाही का. आणि आता सध्या एवढी दुसरा विचार केला दुसऱ्या बाजूने तर आता सध्या एवढी महागाई आहे की म्हणजे आपल्या इन्कमवरती आधारित आहे सगळं. जर आपलं इन्कम चांगला असेल तर आपण नक्कीच मुलांना इंग्लिश मीडियमने शिकवू शकतो, पण आपला इन्कम जर लिमिटेड असेल आणि खर्च जास्त असेल तर मग मराठी मीडियमच बेटर आहे. नंतर माझा डिसिजन इंग्लिश मीडियमला टाकण्याचा चुकला आहे की बरोबर आहे हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण मी अजून कन्फ्यूज आहे. आमचं चाललं आहे की आरवला ज्युनियर KG, senior KG आम्ही इंग्लिशला ठेवणार आणि फर्स्टला मराठीमध्येच टाकणार आणि नंतर पाचवीपर्यंत मराठी मीडियम आहे आणि पाचवीनंतर परत सेमी इंग्लिश होणारच आहेच त्याला इथल्या शाळेत. त्यामुळं मग बघू काय होते. 2 वर्ष तरी इथे टाकलेलं आहे इंग्लिश मीडियमला.
तर असो, चला. तर आरव बघा किती खुश आहे. चाललं आहे त्याचं सगळं स्केच पेनचं इकडं तिकडं करायचं आणि आता चित्र काढून दे चालू होतं त्याचं. चित्र काढून दिले त्याला होमचं आणि तो आता त्याला पेंटिंग करत असेल. आता स्कूलच्या सेटमध्ये सुद्धा त्याला चित्रकलेची वही आली आहे, मग त्यात पण तो तेच काम करणार रोज. पेंटिंग करा, हे करा, ते करा. अभ्यास कमी आणि हे जास्त. आणि आत्ता जरा महिनाभर मी बिझी असल्यामुळे त्याच्या अभ्यासाकडे पण माझं खूप दुर्लक्ष झालं आहे. आणि आरवला आम्ही नर्सरीला न टाकता डायरेक्ट ज्युनियर केजीला टाकलेला आहे, कारण जो नर्सरीचा जो सिलेबस आहे तो सगळा आरव मागच्या वर्षी एक वर्ष त्याला ट्युशन लावला होता मी इथंच. त्यामुळं मग ट्युशनच्या मॅमने त्याला जो नर्सरीचा सिलेबस होता तो सगळा शिकवला.